हॅलो मित्रांनो, नवीन व्हिडिओ आणि नवीन ब्लॉग. काय मग बघा, आपली मशीन बघा, सीड स्प्रे मशीन आहे भावांनो. हे आपल्या कॉलेजमध्ये आज म्हणजे प्रेझेंटेशन आपलं कशाचं, कॅपस्टोन प्रोजेक्टचं. तर त्याच्यामध्ये आपण एक प्रोजेक्ट बनवलेला आहे. आज खूप सारे प्रोजेक्ट येणार आहेत आपल्या कॉलेजमध्ये, ते प्रोजेक्ट आपण बघणार आहोत आपल्या क्लासमधलेच. तर बघा, ही आपली सीड स्प्रेअर मशीन आहे. याला बॅटरी आणि काय म्हणतात, व्हील्स जोडायचे राहिलेले आहेत. ते जोडल्यानंतर मी तुम्हाला पुन्हा इकडं दाखवेन. तर आपण चला मग जाऊ आता कॉलेजमध्ये पहिले, कारण आपली ब्लॅक फाईल राहायला आहे काढायची, तर काढू. मग नंतर आपण कॉलेजमध्ये जाऊ साईन वगैरे घ्यासाठी. मग प्रेझेंटेशन आपलं, तर ते बघण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघून जा. काय बघून जा मग. हॅलो गाईज, आलेलो आपण आनंदभाईपाशी. आनंदभाई, आमचे ब्लॅक फाईल कुठे आहेत हो? ते म्हणतात तुमच्या प्रोजेक्ट मॅनेजरने नेले, पण इथं बसवलं होतं आपल्याकडे अभिषेक. अभिषेकचे फाईल आधी अभिषेकने काढलेले ब्लॅक फाईल आपल्या कॉलेजसाठी लागलेले लागतात जे ते ब्लॅक फाईल आहे ते काय याच्यावर साईन वगैरे घ्यायला लागते आणि आपल्यापाशी ठेवावं लागतात. सहा फाईल आहेत, ते दोन HOD सरांकडे जातात आणि एक एक इंडिव्हिज्युअल आपल्याकडे राहतात. ते आपले काही तिथं आहेत, आपले प्रोजेक्ट त्यांच्याकडे आहे, सगळं काही त्यांच्याकडे आहे, आपले ब्लॅक फाईल पण त्यांच्याकडे येतात. तर तुम्ही ते ब्लॅक फाईल तुम्हाला दाखवतो, तुम्ही एक वेळा बघून घ्या. असे असतात ब्लॅक फाईल. तुम्ही पण तयार करा आणि तुम्ही पण असेच सक्सेसफुल होत राहा. हे बघा, आपली ब्लॅक फाईल आहे. मस्त आहे की नाही? मस्त आहे. हा गन्ने का ज्यूस आहे. हे बघ, हे मशीन आहे आपली गन्न्याची ज्यूस आहे. आहे मस्त करत आहे. काय करत आहे? करत आहे. याच्या पोते काय करायला?
चिकून कधी?
काय म्हणते काय माहीत, ऐकून येत आपल्याला. हे त्याचे ग्रुप लीडर आहे, त्याची गन्न्याची मशीन आहे. हे बघा, हे आपली मशीन आहे, चालू नाही होय. आपल्या मशीनला काय झालं काय माहीत. आपले बियाणे पहा, स्प्रे मशीन आहे आपली. हे आपलं ओरिजिनल शेप आहे, हे आपली साईज आहे, हे आपलं आहे. काय मस्त आहे. पहिले समजून घ्या कसं पाणी फेकते आपलं. हे बघा. अरे पाणी फेकणं, पाणी पाणी फेकणं, पाणी. अरे पाणी फेक ना. हे बघा, पाणी पहा, पाणी पहा, पाणी पहा. स्पिन करा, स्पिन करा. कसं आहे, कसं आहे बाबा, कसं आहे? हे बघा, ऑपरेटर, ऑपरेटर बघा, ऑपरेटर बघा. पाणी पाणी झालं पुरं, पुरं कॉलेज पाणी पाणी झालं रे, पुरं कॉलेज पाणी पाणी झालं. हा, चाल घे.
हे जे प्रोजेक्ट आहे, टच अलार्म सिस्टीम आहे. हे आपल्या ॲग्रिकल्चर फील्डसाठी खूप उपयुक्त वस्तू आहे, कारण की याचा उपयोग आपण ॲग्रिकल्चरसाठी करतो. जे फार्मर लोक राहतात त्यांच्यासाठी खूप उपयुक्त वस्तू आहे प्रोजेक्ट. त्या हेतून आम्ही प्रोजेक्ट बनवलेला आहे. आपण या काय वायर
आणि याची ॲनिमलसाठी काहीच हार्मफुल नाही आहे आणि हे प्रोजेक्ट ॲनिमलसाठी काहीच हार्मफुल नाही आहे आणि त्याला ॲनिमलला अजिबात करंट लागत नाही आणि त्याच्यासाठी खूप सेफ्टी आहे.
काही धोकादायक होणार नाही म्हणा ॲनिमलला.
जे प्राण्यांना
हॅलो.
आम्ही मेकॅनिकल गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकचे विद्यार्थी आहे, मेकॅनिकल थर्ड इयरवाले. हा माझा मित्र ऋषिकेश उदावंकर. नमस्कार.
नमस्कार सर्वांना.
बस झाले याचं. तर आम्ही आज आमचं प्रोजेक्ट सबमिशन आहे. आमचं कॅप्स्टोन प्रोजेक्ट होतं, 3 वर्षापासून एकच प्रोजेक्ट केला. हे बघ, हे ते प्रोजेक्ट याचं काही सांगणार काही लायकीत आहे नाही. म्हणजे बाहेर घातलेले
अरे आज आपला ब्लॉग
हे झाडावर चार्जर लावले याला.
ब्लॉक सध्या बंद आहे.
लावलेली आहे, दाखवू शकता.
ते मल्टीपर्पज आहे असं
ही फ्रेम आहे. हे आपले ऋषी सर एक्सप्लेन करता बरोबर.
ते काय आहे ते पुढून नाही गुंडेल लावायचं फक्त काम आहे.
ऐ ऐ थांबा, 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 हे बघ.
सर, ते टोचल ना, ते पुढून भुंडेल लागेल ना त्याला.
हे आमचं जॉनी लिव्हर आहे. हे आमचं जॉनी लिव्हर आहे. इकडे इकडे दाखवा, इकडे. हे आमचं जॉनी लिव्हर आहे. याला गर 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 फिरायची सवय आहे. हे सिमेंट नेट आहे. याच्यामध्ये आपण रोज करून होते, कचरा होते ना. तर बस, ते काय याचं खतम आहे, याला सांगून काही फायदा नाही आहे. बाकी आजसाठी एवढंच. माझं नाव प्रेम डोंगरे, तुमचं धन्यवाद. माहिती रे, माहिती रे.
अबे काय जवळ राहिले का?
गाईस, आपला व्हिडिओ झाल्यानंतर याचे वर्किंग करून बघायचा प्रयत्न केलेला आहे. बघा.
ठीक आहे.
हे machine best from the waste आहे. नाही, बेस्ट तर नाही आहे, पण वेस्ट मधली मशीन. ओके,
दोन वगैरे काम करते.
धन्यवाद.
काय काम आहे का?
चालू आहे ना गाईस. यांचं माझं यासोबत काही घेणं नाही आहे, बट यांचं एक विद्यार्थी ॲबसेंट असल्यामुळं मला यायचं काम.
हे आला तो.
हे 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 रस प्याले का माय?
रस प्यालाय म्हणलं माय.
20 गन्ने का ज्यूस बड़ा वाला 20
20 रुपये, 20 रुपये, 40 रुपये.
40. ही माझी कमान याच्या हातात देतो.
आले तू पण किती. Good morning. We all third year student here gathered for capstone project. Now we see our capstone project. Let's see.
Engineer आहे, इंजिनियर आहे, इंजिनियर आहे.
Thank you.
औकात के बारे में बोलो.
How is sliding stair mechanism for railway train to reduce the gap between train and platform.
working सांग.
It works like sliding stair. ये अंदर बाहर जाता है ऐसा और वो ट्रेन का गैप कम हो जाता है और जीव वाचता है लोगों का.
ये विषय का विषय हो रहा है कि इधर बटन दबाए कि बाहर निकल रहा, बटन बंद किया कि अंदर का. पहले मोटर का क्या विषय है? मोटर का घूम रही, मोटर को दिखाओ.
ओ motor for rack and pinion.
Motor की घूम रही है.
For rack and pinion. Motion झालं माहित झालं पाहिजे का नाही?
हो, मोशन झालं म्हणून माहित झालं पाहिजे की नाही.
रस प्यायचा असेल का तर याच असेल तर या लवकर.
शेवटचा प्रोजेक्ट फक्त एकाच माणसाचा, तो म्हणजे पियुष बारंबे. ज्यूस पिले पियुष बारंबे, तू ज्यूस पिले, तेरे लिए अच्छा ही होगा ज्यूस पीना. काय मित्रांनो, हा शेवटचा प्रोजेक्ट आहे आपल्या क्लासमधला. तर हा शेवटचा प्रोजेक्ट संपून घ्या आणि भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. काय, बाय बाय.